हाय, हॅलो, नमस्ते. तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज येणार आहेत गणपती बाप्पा आणि जवळपास संध्याकाळचे 4 वाजून गेलेले आहेत आणि अजूनपर्यंत आम्ही गणपती बाप्पा घरात घेतलेले नाही आहेत. गणपती बाप्पा आलेत पण गाडीत ठेवलेत का तर त्यांच्यासाठी एक स्पेशल अशी एंट्री करायची होती. आणि तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल नसेल तर हे आहे आपलं फायनल डेकोरेशन, म्हणजे प्रॉपर लाईट वगैरे केलेली आहे बघा, लाईटिंग विटिंग मस्त. कसं वाटतं सेटअप हे नक्की सांगा. हवा तर मी बॅकने तुम्हाला दाखवेल. आणि बाप्पांच्या एंट्रीसाठी माझ्या डोक्यात होतं की जशी लहान मुलांची एंट्री होते ना, घरात welcome करतात, म्हणजे झेंडूच्या फुलांचे पाकळ्या विकळ्या असं टाकून, तसं माझ्या डोक्यात होतं. पण विषय असा झाला की आता फुलं खूप सारी महाग आहेत, तर दादांनी एवढीशीच फुलं आणली, जास्त नाही आणली. म्हणून मग मी हे बलूनचे असे पिलर बनवून ठेवलेत जे की बाहेर वगैरे लावता येईल असं. म्हणजे मला काहीतरी युनिक करायचं, काहीतरी वेगळी एंट्री करायची बाप्पांची, जशी छोट्या मुलांची घरात करतात नवीन कोणी येणार असेल तर तशी वाली. तर आता बघूयात कसं होतंय. पाकळ्या तर नाही आहेत पण काहीतरी जुगाड केलं. आता बलूनचं तरी म्हटलं ॲटलिस्ट थोडंफार लुकला छान दिसेल असं. आणि ऑल ओव्हर डेकोरेशन कसं वाटलं हे नक्की सांगा. तर आता ते गेलेत मंडळाचं डेकोरेशन करायला, तोपर्यंत ते आले की बाप्पांना घरात घ्यायचंय. आणि इकडं मम्मी आली, मम्मीला लावलंय स्वयंपाकाला, because की 2-3 दिवस झाला स्वयंपाक हा प्रकार केलाच नव्हता मी. तर मम्मी आली, आता ती करते स्वयंपाक. माझं इकडं चाललंय आवरावरी. तर आता घेते साडी घालायला, तोपर्यंत ते येतीलच. हा हा दे बघा, फायनली आमचं सेटअप रेडी आहे. आणि इकडं गणपती बाप्पाच्या वेलकमला हे केलंय. आणि इकडं वहिनी आणि हे मम्मी आल्यात, पण मम्मीला आणि वहिनीला आहे सुतक, म्हणून पिल्याची मम्मीला थांबून घेतलंय गणपतीला ववळायला, कारण ववळायला कुणीच नाहीये. होय साहिल, बरोबर ना? <laughs> आणि इकडं पिला घेऊन थांबला हे गणपतीच्या अंगावर टाकायला. तर पूर्व तयारी केली, आता रील कशी होते ते माहित नाही, बघू कसं होतंय ते. चला.
हा, ये ए, फुलं टाका. साहिल कर चालू.
थोडी थोडी टाका.
अरे दाब ना दोन्ही बटन. फुलं टाका रे, फुलं टाका. ये ना तू पुढे, ये पुढं, ये ये. हा हा, असू दे. टाक गोवळा ते. थांबा थांबा, टाकू नका. हा या, टाका रे फुलं.
अरे मारतात का रे, असं टाकतात ना. म्हणा की रे पोरांनो, म्हणा म्हणा रे.
थांब एक मिनिट. आता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटिशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
तर झालं बघा, आरती 7च्या आत झाली. आणि इकडं हे धबधब्यांचा जरा प्लॅन फिसकटलाय, तो करायचा नीट. आणि घराचा अवतार बघा, फुल अख्ख्या घरात पाकळ्या विकळ्या झालेल्या आहेत. आणि इकडे शंभू आणि बॉबी लागलेत आता फुगे खेळायला. होय, ह्यांची मजा झाली, फुगेच फुगे झाले तिकडं आता.
बरोबर चालू.
बघा फायनली गणपती बसला. आता वाजले जवळपास 7:30 आणि आता मला सोडायचा आहे उपवास, जे की खूप सारी भूक लागली. शंभू गेलाय मामासोबत बाहेर, तो जेवण करून गेलाय. आणि शंभूचे पप्पा पण गेले तिकडंच मंडळात, त्यांनी पण खाल्लंय दुपारी, सो त्यांना भूक नसेल. पण आज 7:30 वाजलेत, मम्मी आहे तर मम्मीला म्हटलं आपण तरी जेवण करून घेऊ. मम्मी पण म्हणते मी रात्रीच जेवणार नाही, पण तिने स्वयंपाक करून ठेवलाय मस्त असं भरलेलं वांगं, डाळ भात, चपाती, श्रीखंड वगैरे असं सगळं. तर आता मी पहिलं जेवण घेते आणि मग गप्पा मारूयात. तर बघा मी कधी जेवले, आता हे दोघं बिचारे पहिल्यांदा असं झालंय की मी ह्यांच्या आधी जेवले आहे ना हो?
असं कुठं करतात का?
पण कधीच नाही ना ह्याच्या आधी असं झालं, म्हणजे पहिल्यांदा.
कधीच नाही झालं, पण तू हर्ट केलं मला आधी जेवण.
विषय काय आहे, ह्यांच्या दिवसभरात दोन तरी बाऱ्या झाल्या ना जेवणाच्या, का तुमची एक झाली, शंभूच्या 2-3 झाल्या.
नाही, सकाळी एकदाच जेवलं मी, परत कुठं जेवलं?
हा, पण तुम्ही सकाळी जेवलेले. हा, आणि मला लय म्हणजे लय भूक लागली, म्हणजे मला कंट्रोलच होत नव्हतं. मी ह्यांना फोन पण केलेला, हे होते मंडळात, म्हणलं हे काही येत नाही लवकर, लय रामायण करत बसतील, म्हणलं आता जेवून घ्यावं, नाही तर मला असं अक्षरशः चक्कर यायला लागलेली. आणि सगळ्यात महत्त्वाचं माहीत नाही काय गणपती बाप्पाची कृपा असेल किंवा काय असेल, कालपर्यंत काल रात्री मला झोपताना बिलकुल स्टॅमिना नव्हता, म्हणजे काल दिवसभर म्हणजे मला बोलायला पण स्टॅमिना नव्हता राहिला असं.
आता डान्स करायला लावलं तर करण.
हा, म्हणजे ना मला एवढं हॅरेसमेंट झालेली ना काल त्या कामाने, त्या डेकोरेशनने, त्यात ना पोटात अन्नाचं कण नाही, स्वयंपाक करायला वेळ नाही, असं झालेलं ना. तर मला लई हे झालेलं, म्हणजे मी कालचं तुम्ही जर ब्लॉग बघितला असेल ना त्यात माझा आवाजच मोठा निघत नाही. आणि आज माहीत नाही गणपती बाप्पा येणार आहेत तर तो एक दिवसाचा उत्साहच असतो. आणि शिवाय रात्री पण आम्ही नेहमीप्रमाणे 3:30-4ला झोपलेलो, म्हणजे एक 3-4 तासाचीच आज पण झोप झाली, तरी पण म्हणजे आज फुल दिवसभर एकदम फ्रेशनेस आहे, म्हणजे की त्यांची यायची आतुरता असेल किंवा मग काहीतरी ती पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतात, पॉझिटिव्ह वाईब्स म्हणतात ना, गुड वाईब्स, तसं काहीतरी प्रकार असेल. पण गणपती बाप्पा येणार ह्या, हा पॉझिटिव्ह एनर्जी गणपती बाप्पाच घेऊन आले.
गणपती घेऊन आला पॉझिटिव्ह एनर्जी.
तर म्हणजे आता नाही का रात्री म्हणजे आज पण माझा दिवसभर खरं मी ब्लॉग खूप उशिरा केला, कारण 3 दिवस झालं घरात फुल सेटअप चालू होता, सगळीकडं फ्लावर हे ते पडलेलं होतं, साफसफाई काहीच नव्हती, फरशा वगैरे पुसलेलं नव्हतं, झाडू पण नव्हता इव्हन मारलेला, कारण कोणती रूमच नव्हती झाडायला शिल्लक, झाडू मारायला पण एवढा पसार होता 2-3 दिवस घरात. त्याच्यामुळं म्हटलं आज गणपती बाप्पा येणार तर सगळं घर पूर्ण साफसफाई केली. त्याच्यामुळे मी सकाळी काही ब्लॉगच नाही स्टार्ट केला, म्हटलं एकदाचं सगळं करून घेऊ आणि मग नंतर ब्लॉग स्टार्ट करू. तो ब्लॉग उशिरानं स्टार्ट केला, पण म्हणजे
फ्लावर सगळे गेले, एक पण शिल्लक राहील नाही.
काय
फ्लॉवर म्हणलं सगळे लावून टाकले सेट.
हा, म्हणजे एवढे सेटअप म्हणजे जवळपास पाच मंडळ आहेत ना, 5 डेकोरेशनच्या ऑर्डर केल्यात. तर फ्लॉवर सगळे टोटली संपवलेत, म्हणजे काही शिल्लक नाही राहिलेलं असं की म्हणलं जाऊ दे. आणि नाही का अचानक पण खूप साऱ्या रात्री, इवन रात्री झोपताना पण एक ऑर्डर आलेली, पण म्हणलं शक्यच नाही, होणारच नाही, कारण रात्रीतनं आम्हाला हा इथला सेटअप करायचा होता आणि प्लस अजून एक मंडळ पॉसिबलच नव्हतं, त्यातनं फ्लॉवरचा पण प्रॉब्लेम. म्हणजे ना आपलं इव्हेंटचं म्हणजे हे पहिलं वर्ष आहे, 2च महिने झालं आपलं चालू होऊन, त्या मानाने खूप सारा रिस्पॉन्स आला गणपतीत. म्हणजे एवढ्या ऑर्डर आल्या की आम्ही अक्षरशः नाकारल्यात, कारण ते होतच नव्हतं. एकतर करायला आम्ही दोघंच होतो, शंभू तर काही लिंबू टिंबू थोडंफार काम करतो, आणि त्यातनं माझं तर कसं होतं म्हणजे मला बाकीचं सगळंच.
नाही, पुढच्या वर्षी आपण मॅन पॉवर वाढवू.
हां, पुढच्या वर्षी आम्ही मॅनपॉवर वाढवण्याचा प्रयत्न करू. म्हणजे ह्या वर्षी पण जर कोणाला म्हटलं तर येईल, पण काय विषय की त्या त्या गोष्टी जमायला पण पाहिजेत असं आहे ना. म्हणजे काही गोष्टी असतात की त्या फक्त अशा कोणाला जमतील कोणाला नाही, किंवा मग ते काहीतरी असतंय <laughs> विषय, म्हणजे नाही का व्यवस्थित. एक तर मला माझं कसं आहे माहिती का, मला ह्यांनी केलेले पण सेट पटत नाही आहेत, ह्यांनी केलेलं पण. म्हणजे मला असं आहे माझं की मला मी स्वतः जे करते ना तेच मला आवडतं, म्हणून मग मला असं वाटतं की अजून जर आपण कोणाला सांगितलं करायला तर ते जर बिघडून ठेवलं तर उगाचच.
ह्याला काय म्हणतात माहिती आहे का?
हां,
स्वतःचा घोडा पुढे नेणे.
स्वतःचं घोडा नाही, ते खरं आहे, तुम्हाला पण माहिती आहे ही गोष्ट खरं आहे ती.
नाही, मी म्हणतो खोटी गोष्ट आहे.
हा ग बसा. त्याच्यामुळं नाही तर इथं खूप साऱ्या बायका आहेत, म्हणजे आमच्या वहिनी वगैरे पण आलेल्या पण.
इथल्या मंडळाचा जा बघून ये, मी एकट्याने लावलेला आहे का?
हा ठीक आहे, तेच बघते मी, तुम्हाला दाखवते काय <laughs> दादांनी केलंय. नाही असं थोडी आहे, छानच करता तुम्ही पण, मी तसं नाही म्हणत आहे.
जाऊन ये, आपण राऊंड मारून येऊ थोड्या वेळाने. हम थोड्या वेळाने राऊंड मारू आपण.
ठीक आहे, आपण जाऊन राऊंड मारून येऊ. काय तुम्हाला पण पुढे असंच कंटिन्यू बघा, तुम्हाला आम्ही इथल्या मंडळातलं सेटअप आज म्हणजे माझं घरातलं चाललेली साफसफाई तर दादांनी जाऊन केलाय. दादाने मी तुमच्यामुळे माहिती का ह्यांना दादा म्हणायला लागले असं झालंय. आणि म्हणजे नाही का तुमच्यासमोर मला असं आहो जाऊ बोललं पाहिजे, आहोंनी केलाय, कारण मी कंटिन्यू तुमच्यामुळे दादाच म्हणते ह्यांना, असं झालंय आता.
आहो मी म्हण बाबा.
हाय ना शंभुडी, तू काय हसतोय, तू खाऊन घे.
रक्षाबंधनला पुढच्या राखी बांधायचा तुम्हाला.
हा का, राखी बांधायला चालू करायची का? गिफ्ट तयार ठेवा तरच राखी बांधणार.
तिकडे
<laughs> भारी गेला आजचा दिवस, म्हणजे तो उत्साह तो आनंद कदाचित हा असा 10 दिवस टिकेल आणि ऑफकोर्स टिकेल, कारण आज खूप सारं रिलॅक्स झालंय.
खाऊन घे.
म्हणजे मी काल दिवसभरात माहिती आहे का इन्स्टाला रील वगैरे पण दादांनी टाकलं, म्हणजे मी इन्स्टाला नाही गेले, आपलं साडी कलेक्शनच्या पेजला नाही, कुठे कुठेच मी दिसले नाही. म्हणजे मी मोबाईलच हातात नाही घेतला, कारण एवढं काम होतं, एवढा लोड होता. म्हणजे 3-4 3 तास जरी झोपले ना रात्रीची तरी पण ती अशी पूर्ण सुखाने झोप लागत नव्हती. त्यावेळेला पण प्रेशर होता, अरे यार अजून हा सेटअप करायचा, अरे उद्या ही तयारी राहिली, ती तयारी राहिली.
आणि त्या 3 तासाच्या झोपेत उठून चावळत होती.
हा काय काय
तीन तासाच्या झोपेत 15 मिनिटं झोप लागली, 15 मिनिटातच उठले डायरेक्ट. हो शंभूला ना लवकर घेऊन जावं ना.
म्हणजे 15 मिनिटं झोपलेली.
पहाटेच्या पहाटेच्या 4 वाजता याच्या बापाने आणलेलं शंभूला स्कूल मधून जाऊन.
हा ना, झोप लागली. म्हणजे आपण कसं झोपलं तरी थिंकिंग खूप असतं ना, तर माझ्या डोक्यात हेच की ही तयारी ती तयारी, त्यात पण शंभूला आणले का स्कूल, म्हणजे नाही का स्वप्नातच मी डायरेक्ट उठले, म्हटलं की अहो शंभूचा टाइम झाला जावा. होय शंभू,
आणि शंभू झोपला इथं.
शंभू हसतोय आणि <laughs> शंभू गारगुर आणि मम्मा चालली त्याला स्कूलवरून आलेला. सो भारी मज्जा आली. तर तुमच्या घरचा गणपती कसा आहे? मस्त असेल, नक्कीच मस्त असणार, विषयच नाही. गणपती बाप्पा तिथून मस्तच असतो सगळ्यांचा. तर तुमचं कसं काय झालं ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कोणी कोणी गणपती बसवला हे पण मला सांगा की म्हणजे कसं असतं ना, कोण बसवतो कोणी नाही बसवत, कोणाकडे चालत नाही, असं काय काय असतं, कोण कोणाची परंपरा असते की गणपती नाही बसवायचा घरात, असं काय काय. एंट्री मला अशी स्पेशल एंट्री करायची होती, जी की आपलं नवीन जन्मलेलं बाळ आपण घरात घेतो स्पेशल एंट्री करून, तसंच मला देवबाप्पाची पण एंट्री करायची होती, गणपती बाप्पाची.
एंट्री झाली आहे, फक्त व्हिडिओ व्यवस्थित आला.
पण एंट्री खूप छान झाली. पण कदाचित तो व्हिडिओ तुम्हाला मग शॉर्टमध्ये पूर्ण बघायला भेटेल किंवा मग रील्समध्ये तर नक्कीच बघायला भेटेल. फक्त ब्लॉगमध्ये मला कितपत टाकता येतो ते मी बघेल नक्कीच. तर आता बघूया दादांनी इथं सेटअप केला. आज मला जायचंय.
हे आहोंनी ह्यांनी
आहोंनी इथं सेटअप केलं, आहोंनी इथं सेटअप केला. आता तो मी जाते बघून येते आणि तुम्हाला पण दाखवते. चला शंभू, झालं बाबू तुझं? जेव जेव, चल बास काय बास, खाऊन घे पहिलं. हे असं नाटक असतं पोरांचं, जेव्हा मम्मा जेवत असते ना सोबत त्यावेळेला खातात, एकटे म्हणलं की खात नाहीत.
गौरीच्या
मी चारू का तुला? ठीक आहे.
कसा वाटला सेटअप?
सेटअप छान आहे, पण अजून काहीतरी गोष्टी मी तुम्हाला सजेस्ट करू शकते ह्याच्यात.
इथं पट्टा लावायचा वर,
हा, इथं हा पट्टा पाहिजे, हे जॉईंटला बुकेची गरज आहे, इथं बुके पाहिजे, ते बुके पाहिजे.
फ्लावरचा पट्टा. ह्या जॉईंटला इथं बुके लावायचे, इथं एक आणि इथं एक, आणि हे
आणि इथं थोडंफार मध्ये काहीतरी पाहिजे. हे खाली खाली वाटतं. लाइटिंगचे माळ आहेत ना आपल्याकडे घरी, एखादी आणून लावला ना जरा झपूक झपूक छान दिसेल, किंवा ते फुल लाईट लावा किंवा माळ
नाही नाही फ्लड लाईट. आता इथं बघ थोडंसं असं नाही का एवढं वाटत नाही, तर इथं माझ्या डोक्यात इकडे एक आणि इकडे एक फोक त्या फ्लड लाईट लावून टाकतो इथं, मग व्यवस्थित वाटन.
फोकस पाहिजेत. हा,
कसा वाटतोय सेटअप?
तर बघा नेहमीप्रमाणे आज पण खूप सारा लेट झालाय, म्हणजे आज म्हटलेलं लवकर झोपायचं. आम्ही मंदिरात वगैरे जाऊन आलो, छान केलंय दादांनी पण सेटअप, म्हणजे त्यांनी एकट्याने केलाय आहोनी, परत मी दादाच म्हणतीये.
आहोंनी.
तर त्यांनी केलं पण छान केलं आणि आवडलं मला पण. सो आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. आपलं गणपती डेकोरेशन अँड गणपती बाप्पाची welcome entry कशी वाटली हे पण सांगा. नेहमीप्रमाणे आजच्या पण व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.